धाराशिवमध्ये ग्रामीण गृहनिर्माण अभियंत्याला लाच प्रकरणी करण्यात आली अटक. पंचायत समिती लोहारा येथील ग्रामीण गृहनिर्माण अभियंत्याला लाच घेताना अँटी करप्शन ब्युरोने रंगेहात पकडले आहे. निखिल लिंबराज मस्के, वय 28 असे या अभियंत्याचे नाव असून त्यांनी तक्रारदाराकडे घरकुलाच्या दुसऱ्या हप्त्याचे बिल मंजूर करण्यासाठी 5000 रुपयांची लाच मागितली होती. तक्रारदाराने याबाबत अँटी करप्शन ब्युरोकडे तक्रार केली. त्यानंतर 2 डिसेंबर 2024 रोजी पोलिसांनी सापळा रचून मस्के याला 3000 रुपये लाच घेताना रंगेहात पकडले. मस्के याच्यावर पोलीस ठाणे मुरुम येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक विकास राठोड यांच्या नेतृत्वाखाली पथकाने केली आहे. या कारवाईमुळे शासकीय कार्यालयामध्ये लाचखोरी करणाऱ्या अधिकाऱ्यांमध्ये आता मात्र खळबळ उडाली आहे. अँटी करप्शन ब्युरोने नागरिकांना आवाहन केले आहे की त्यांच्याकडे कोणत्याही शासकीय अधिकारी, कर्मचारी यांनी लाचेची मागणी केल्यास तात्काळ संपर्क साधावा. संपर्क क्रमांक अँटी करप्शन ब्युरो धाराशिव 02472 222879, टोल free क्रमांक 1064.